डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय घटनेच्या महान शिल्पकाराचा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परमपूज्य महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं हार घालून पूजन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
यांच्या माध्यमातून बाबा
हो.
आज महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने चिखलीकरांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचं खरं महत्व त्या महामानवाने आपल्याला दिलेलं आहे. मी अशा महामानवाला आपल्या चिखलीकरांच्या वतीने आदरांजली वाहते, त्यांना विनम्र अभिवादन करते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव, ज्यांनी भारताचे संविधान लिहिले, ज्यांनी हिंदू कोड बिल लिहिले, ज्यांनी हिंदूंच्या आणि सगळ्या महिलांसाठी हिंदू कोड बिल लिहिले, अशा बाबासाहेब आंबेडकरांचा आज दुःखद दिवस आहे, परिनिर्वाण दिवस आहे. आज आपण सर्वजण त्यांना या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी एकत्र झालेले आहोत. आजच्या प्रसंगी त्यांची आठवण सगळ्या प्रत्येक भारतीयांनी करणे हे गरजेचे आहे. भारताचे संविधान हे आपल्याला सगळ्यात मोठी त्यांची देणगी आहे आणि त्यांनी जे अहोरात्र कष्ट केले भारतासाठी, देशासाठी आणि सगळ्या समाजासाठी, त्यांची आठवण आपण आज करूया आणि त्यांना आज श्रद्धांजली अर्पण करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.